शरद भेट घेतली काही दिवसापूर्वी लंके भेटलेच नाहीत म्हणणारे पवार साहेब लंकेंना शेजारी घेऊन बसले या सोहळ्यात लंकेंचा लंकेंच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा व पक्षप्रवेश झाला तरी काय होणार हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले विखे विरुद्ध लंके या लढाईवर शिक्कामोर्तब झालं लंके गेल्या दीड दोन वर्षापासून लढाईच्या तयारीत होते विखे पिता पुत्रांना त्यांनी अनेकदा कॅमेऱ्यासमोरच आव्हान दिले होते आता फाईट फिक्स झाली पण लंकेंना लढाई वाटते तेवढी सोपी नाही गेल्या कमी होईल इतकेच पण विजय विखेंचाच होईल असे विश्लेषकांचे मत आहे आता लंकेंचा पराभव का होईल याच विषयावर आमचे पाच मुद्द्याचे हे विश्लेषण नमस्कार मी गायत्री आणि आपण पाहत आहात नगरी पंच नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण श्रीलंकेच्या पराभवाचं कारण नंबर एक वराड लग्नापर्यंत थांबेल का विखे असणाऱ्यांनी आमदार लंकेंना लोकसभा लढवण्यास प्रवृत्त केले असावे असे एकंदर दिसते त्यात भाजपचे आमदार राम शिंदेही होते आता विखेंना तिकीट दिल्याने नाराज राम शिंदेनी थेट मुंबई गाठली पण पक्ष आदेशाचा आदर करून विखेंचा प्रामाणिक प्रचार करावाच लागणार आहे युवा नेते विवेक कोल्हेंनाही भाजप नक्कीच शांत करील तसेच विवेक कोहले दक्षिणेत बोटावर मोजण्या एवढेच कार्यकर्ते असावेत आता प्रश्न राहतो तो लंकेसोबत असणाऱ्या अन्य विरोधकांचा तर ते शेवटपर्यंत लंकेकडे राहतीलच का याचीही शाश्वती कोणालाच नाही भाजपचे राजकारण पाहता महाराष्ट्राने शिवसेना व राष्ट्रवादीची तोडफोड पाहिली आहे म्हणूनच विखे यंत्रणेपुढे सगळे विखे विरोधक एकत्र राहतील का ही शंका येण्यास जागा आहे लंकेंच्या कारण नंबर दोन केलेली विकास कामे गेल्यावेळी विखे हे उत्तरेतून पहिल्यांदाच दक्षिणेतील निवडणूक लढले त्यावेळी फक्त प्रवरा यंत्रणा त्यांच्या सोबत होती आता गेल्या पाच वर्षात विखेंनी भाजप बरोबर स्वतःची वोट बँकही दक्षिणेत तयार केली मोदी सरकारच्या शेकडो योजना हजारो घरात पोहोचवण्याचे काम विखेंच्या यंत्रणेने केले कोणी काहीही म्हणत मात्र लाभार्थ्यांचा हा आकडा काही हजारात आहे शिवाय या सगळ्या लाभार्थ्यांशी प्रवरा यंत्रणा थेट कनेक्ट आहे पालकमंत्री पद व खासदारकी की या दुहेरी सत्तेचा वापर करून कोट्यवधींचा निधी दक्षिणेत आणलाय हे नाकारून चालणार नाही त्यामुळेच लंकेविरोधात विकास कामे हा मुद्दा विखेंच्या प्रचारात प्रकर्षाने जाणवणार आहे <स्थ> कारण नंबर तीन मोठ्या नेत्यांची मोठ दक्षिणे स्थिरावताना विखेंनी नाराजांकडे दुर्लक्ष करून स्वतःचे वलय निर्माण करण्याचे काम गेल्या पाच वर्षात केलं विखेंमुळेच गेल्या विधानसभेला पराभव झाला असे म्हणणारे सध्या विखे विरोधात दिसत नाहीत विखेंची स्टाईल आवडत नसली तरी पक्षाला बांधील राहून आमदार राम शिंदेंनाही विखेंचाच प्रचार करावा लागणार आहे मोनिका राजळे बबनराव पाचपुते हे पक्षाच्या हक्काचे आमदारही सोबत आहेत शिवाय गेल्या पाच वर्षात शिवाजीराव करडिले आमदार संग्राम जगताप यांच्या सोबतचे वैर संपवून विखेंनी हे मोठे नेतेही सोबत घेतलेत या सगळ्यांबरोबरच शिंदे गट व अजितदादा गट यावेळी ऍक्टिव्ह होणार आहे अजितदादा सोबत गेलेले श्रीगोंद्याचे नागवडे किंवा शेवगावचे साथ देण्याची शक्यता आहे कारण नंबर साथ हे भाजपचे उमेदवार आहेत शिवाय भाजपसोबत सत्तेत शिवसेना व राष्ट्रवादी आहे देशात चारशे प्लसचा नारा देताना भाजपने त्यांची रणनीती अगदी दोन वर्षापासून आखली आहे त्याच रणनीतीचा भाग म्हणून शिवसेना व राष्ट्रवादीत तोडफोड झाल्याचेही राज्यांनी पाहिले मग एवढे सगळे असताना भाजपची कोर कमिटी प्रत्येक उमेदवारामागे एक स्वतंत्र यंत्रणा देणार हे निश्चित हीच राज्यस्तरीय यंत्रणा विखेंना यावेळी निवडून आणेल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित दादा फडणवीस बावनकुळे रामदास आठवले याशिवाय मोदी व शहानसारखे राष्ट्रीय नेते ही कदाचित विखेंच्या प्रचारासाठी येतील निवडणुकीपूर्वी राज ठाकरेंची मनसेही महायुतीत सहभागी आहे आता मनसैनिकांची ताकदी विकेंना मिळेल कारण <गणीग> नंबर पाच होम पीच वरचा वाढता विरोध लंके यांचे कट्टर विरोधक बिजू औटी यांच्या मागे तरुणांची व नाराज लंकेविरोधकांची मोठी फौज आहे पारनेर मधल्या रोजगारांच्या समस्या रस्त्यांचे फक्त भूमिपूजन प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्रास एमआयडीसी वरील वर्चस्व अशा एक ना अनेक कारणांमुळे विरोधात उतरलेले पारनेरकर त्यातच भाऊबीजेला रोहित पवारांनी विजय औटींचे केलेले लॉन्चिंग हे सावरणं लंकेंना नक्कीच कठीण जाणार कारण नंबर पैसा व सत्ता निवडणूक कोणतीही असो सत्ता व पैसा हा महत्वाचा फॅक्टर असतो विखेविरोधात कोणीही उभे राहिले तर सत्ता व पैशाबाबत विखेच वरचड असतील स्वतःची यंत्रणा तीन मोठ्या पक्षाची साथ कार्यकर्त्यांचा सा जत्ता या सगळ्या जमेच्या बाजू विखेंकडे आहेत त्यामुळेच विखेंच्या विजयाची शक्यता अनेक पटीने वाढते विखे निवडणूक जिंकतील की लंके ऐनवेळी या सगळ्यांना पुरून उरतील तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा कर शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका पुन्हा भेटू नव्या विषयावर तोपर्यंत जय महाराष्ट्र